जर मला दररोज एकही प्रॉब्लेम येत नसेल ना, तर तो माझ्यासाठी चांगला दिवस नक्कीच नाही. मला एक तरी प्रॉब्लेम असलाच पाहिजे, तो सोडवावा आणि नंतर समाधानी वाटावं, असं एका अब्जाधीशानं म्हटलंय खरं. पण त्यांचं हे वाक्य त्यांच्याच अंगाशी आलं आणि त्यांची कंपनीच दिवाळखोरीत गेली. तशा गरिबीतून वर आलेल्या श्रीमंतांच्या गोष्टी आपण ऐकल्याच आहेत, पण ही स्टोरी जरा वेगळीच आहे. ही स्टोरी आहे ती गरिबीतून श्रीमंतीची आणि श्रीमंतीतून पुन्हा गरिबीची. आता ती कशी काय आणि कोण आहेत ते अब्जाधीश आणि कोणती आहे त्यांची ती कंपनी, काय आहे त्यांची सक्सेस आणि डाऊनफॉल स्टोरी, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. भारतीय वंशाचे बिझनेसमॅन बावागुथू रघुराम शेट्टी उर्फ br shetty यांनी UAEमध्ये यशाचं प्रतीक म्हणून काम केलं आणि त्यांच्या व्यावसायिक उपक्रमांनी 18,000 कोटी म्हणजेच अंदाजे 2.5 अब्जपेक्षा जास्त संपत्ती गाठली. त्यांचा पोर्टफोलिओ जितका ग्लॅमरस होता तितकाच तो वैविध्यपूर्ण होता. त्यांच्याकडे प्रतिष्ठित बुर्ज खलिफाचे दोन संपूर्ण मजले, एक प्रायव्हेट जेट, रोल्स रॉयस आणि मेबॅक सारख्या लक्झरी वाहनांचे ते मालक होते. त्यांचं व्यवसाय साम्राज्य UAEची सर्वात मोठी private health service provider NMC health आणि UAE एक्सचेंजचा समावेश असलेली वित्तीय सेवा फर्म फिनाब्लर यांनी मजबूत केली होती. पण तुम्हाला आता हा प्रश्न पडला असेल की हे सगळं भूतकाळात का? तर त्यांच्या कंपनीचा असा काही डाऊनफॉल झाला की त्यांना हे सगळंच गमवावं लागलं. पण ते कसं आणि मुळात त्यांची कंपनी नेमकी सुरू कशी झाली हे आपण सविस्तर बघूया. 1 ऑगस्ट 1942 रोजी कर्नाटकातील उडुपी येथे जन्मलेल्या शेट्टी यांनी त्यांच्या औद्योगिकीय प्रवासाची सुरुवात अगदी सामान्य पद्धतीने केली. 1970च्या दशकात ते संयुक्त अरब अमिरातीमध्ये गेले. तिथे जाण्याआधी त्यांनी फार्मास्युटिकल स्टडीज शिकून घेतलं होतं. तिथे ते सुरुवातीला फार्मासिस्ट म्हणून काम करत होते आणि नंतर त्यांनी फार्मसिस्ट म्हणून काम केलं. पुढे परवडणाऱ्या आरोग्य सेवेतील तफावत ओळखून त्यांनी 1975मध्ये न्यू मेडिकल सेंटर अबुधाबीमध्ये सुरू केलं, जे नंतर त्यांच्या भविष्यातील व्यवसाय उपक्रमांचा आधारस्तंभ बनलं. त्यांच्या पत्नी डॉक्टर चंद्रकुमारी शेट्टी एकमेव डॉक्टर असल्यानं त्यांनी एकाच क्लिनिकमधून सुरुवात केली आणि त्यानंतर NMC UAE मधील सर्वात मोठ्या खासगी आरोग्य सेवा प्रोव्हायडर्समध्ये विस्तारली होती आणि 19 देशांमध्ये 200हून अधिक सुविधा चालवत होती व दरवर्षी लाखो लोकांना सेवा देत होती. फक्त 665 रुपयांपासून सुरुवात करून त्यांनी भारतातून आखाती देशाचा प्रवास केला आणि 18,000 कोटी रुपयांची ही अविश्वसनीय संपत्ती निर्माण केली. 2012मध्ये NMC health London stock एक्सचेंजवर लिस्टेड होणारी पहिली आखाती आरोग्य सेवा कंपनी बनली. त्याची मार्केट व्हॅल्यू 10 अब्जपर्यंत पोहोचली.
आणि तिचा युकेच्या सर्वोच्च स्टॉक इंडायसेस असलेल्या FTSE 100 इंडायसेसमध्ये समावेश झाला. बँकर्स, टेकओव्हर्स आणि गुंतवणूकदारांचा विश्वास यामुळे NMCचा लवकरच मोठ्या प्रमाणात विस्तार झाला. पुढे शेट्टी यांनी UAE exchange ही मनी ट्रान्सफर कंपनी विकत घेतली, जी जागतिक रेमिटन्समध्ये आघाडीवर होती आणि लाखो परदेशी नागरिकांना सेवा देत होती. तसंच 2014मध्ये त्यांनी ट्रॅव्हलेक्स ही प्रमुख परकीय चलन कंपनी खरेदी केली, जी जागतिक स्तरावर अस्तित्वात आहे. 2003मध्ये शेट्टी यांनी निओफार्मा ही औषध निर्मिती करणारी कंपनी सुरू केली, ज्याचं उद्घाटन भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी केलं होतं. 2010च्या मध्यापर्यंत शेट्टीच्या व्यवसायांची किंमत अब्जावधींमध्ये होती, ज्यामुळे ते UAE मधील सर्वात श्रीमंत भारतीयांपैकी एक बनले. 2019मध्ये फोर्ब्सच्या अंदाजे निव्वळ संपत्ती सुमारे 3.5 अब्ज डॉलर झाली आणि त्यांना मध्य पूर्वेतील एक टॉप बिझनेसमन म्हणून स्थान मिळालं. शेट्टींच्या विलासी जीवनशैलीमुळे त्यांचं यश दिसून आलं. त्यांच्याकडे दुबईतील बुर्ज खलिफा आणि पाम जुमेराह येथील प्रतिष्ठित रिअल इस्टेट, एक खासगी जेट आणि रोल्स रॉयस आणि मेबॅक सारख्या उच्च दर्जाच्या गाड्यांचा समावेश होता. हे सर्व त्यांच्या समृद्धीचं प्रतीक होतं. पण हे साम्राज्य जास्त वर्ष टिकू शकलं नाही. डिसेंबर 2019मध्ये अमेरिका स्थित गुंतवणूक फर्म मडी वॉटर्सनं NMC हेल्थवर आर्थिक फसवणुकीचा आरोप केला. रिपोर्टमध्ये असा दावा करण्यात आला होता की NMCचे कर्ज कमी दाखवण्यात आलं होतं आणि आर्थिक अनियमितता लपवण्यात आली होती. NMCचं खरं कर्ज हे 2.7 अब्ज डॉलर्स होतं, पण नंतरच्या तपासात ते 6.6 अब्ज डॉलर्स इतकं जास्त असल्याचं उघड झालं, ज्यामुळे गुंतवणूकदारांचं मोठं आर्थिक नुकसान झालं. या परिस्थितीमुळे शेट्टी यांना राजीनामा द्यावा लागला आणि NMC health London stock एक्सचेंजमधून काढून टाकण्यात आलं, ज्यामुळे त्यांच्या संपत्तीत मोठी घसरण झाली. शेवटी त्यांना 12,478 कोटी रुपयांच्या त्यांच्या कंपनीला 1 डॉलरला म्हणजे 74 रुपयांना विकावं लागलं. शेट्टी यांच्या समोरील चॅलेंजेस केवळ आर्थिक नव्हती, त्यांना कायदेशीर अडचणींचा सामना करावा लागला, ज्यात अबुधाबी कमर्शियल बँकेकडून खटला आणि भारतीय अधिकाऱ्यांकडून चौकशीचा समावेश होता. त्यांची खाती UAEच्या सेंट्रल बँकनं जप्त केली आणि त्यांच्या कंपन्यांवर निर्बंध लादले गेले. NMC health आणि UAE एक्सचेंजनं नवीन मॅनेजमेंट खाली कर्जाचं रिऑर्गनायझेशन केलं. कर्जदारांनी शेट्टी आणि त्यांच्या कंपन्यांवर अब्जावधी डॉलर्सचा दावा दाखल केलाय. NMC हेल्थला कर्ज देणाऱ्या अनेक बँकांना मोठं नुकसान सहन करावं लागलंय. 2024 पर्यंत शेट्टी भारतात परतलेत आणि आर्थिक फसवणुकीच्या प्रकरणाबाबत कायदेशीर लढाई लढतायत. एक चूक माणसाला पुन्हा एकदा शून्यावर आणू शकते आणि NMC हे याचं बेस्ट उदाहरण आहे.
कंपनी आणि शेट्टी जर वाहवत गेले नसते तर आज कदाचित ही सक्सेस स्टोरी म्हणून समोर आली असती. त्यांच्या या स्टोरीबद्दल तुम्हाला काय वाटतं? जर ते वाहवत गेले नसते, त्यांच्या या डोलाऱ्यामध्ये त्यांनी प्रॉपर फायनान्शियल मॅनेजमेंट केली असती तर त्यांची कंपनी आज वाचली असती का? आता पुढे त्यांचं भविष्य काय याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.